Samvidhan Sutra News, सत्य न्याय हीच आमची शक्ती. अहमदनगर येथे रविवारी महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये भाजप आमदार नितेश राणे हे देखील सहभागी होते. सतत आपल्या वादग्रस्त वक्तव्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या राणे यांनी या मोर्चातही मुस्लिम धर्मियांबद्दल आक्षेपार्ह विधान केले होते. यानंतर पोलिसांनी रविवारी नितेश राणे यांच्यावर अहमदनगरच्या तोफखान पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
महाराज के तरफ त्या गांडूंना समजलं पाहिजे ना, नाहीतर बोलतील, ये तो मराठी में बोल के गया, मेरे को कुछ समझा ही नहीं. इसलिए तेरे को जो भाषा में समझता है ना, वो भाषा में धमकी देके जा रहा हूं. हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो. तुमको तुम्हारी कौम की अगर तुमको अगर तुम्हारी कौम की अगर चिंता होगी तो हमारे रामगिरी महाराज के खिलाफ कुछ भी बोलने का नहीं, वरना वो जबान हम लोग सही पे रखेंगे नहीं, ये तुम लोग याद रखना. नाही चालणार माझ्या देशामध्ये या सगळ्या गोष्टी. आम्ही पाहतोय युट्यूबवर आणि सोशल मीडियावर कोण कोण आमच्या रामगिरी महाराजांच्या बद्दल हे एक एक मौलवी उठतायत आणि भाषणं देत आहेत, धमक्या देत आहेत, त्यांना अंगावर जाण्याची भाषा करतायत, आमच्या हिंदू धर्माच्या बद्दल वेडावाकडं बोलतायत. पोलिसांना मी सांगेन, वेळेतच ते युट्यूबचे चॅनल बंद करा. प्रत्येकावर आमचं लक्ष आहे. नाहीतर कुठेही तो त्यांचा कोण धर्मगुरू किंवा मौलवी अशा कुठल्या स्टेजवर असा कुठेतरी बडबडत आम्हाला दिसला तर त्याला काय आम्हाला मी सोडणार नाही, हे तुम्ही लोकांनी लक्षात ठेवा. त्यांना दाढी दाग करण्याची पण जागा आम्ही ठेवणार नाही. म्हणून उगाच वाकड्यामध्ये आमच्या जाऊ नका. कोणाचा देश आहे हे पहिला माहिती घ्या, याबद्दल पहिला विचार करा. अरे एवढे हिंदू मोठ्या संख्येने असताना कशाला चिंता करायची आमच्या महंतांनी आणि आमच्या महाराजांनी? आम्ही नाही काय करू शकत त्यांच्या संरक्षणासाठी. नुसतं घोषणा देत बसायचं, हा? उठाओ डांटे भगाओ काय काय, फक्त घोषणा.
कधी भगवणार त्याला दांडा मी.
याचाच पडसाद उमटत अंबरनाथ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील महाराष्ट्र अल्पसंख्याक विभाग सचिव निरीक्षक इम्रान अब्बास खान यांनी देखील भाजप आमदार नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. आमदार नितेश राणे हे जाणून बुजून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे. महाराष्ट्रात दंगल पेटावी असे नितेश राणे यांचे मनसुबे असावेत. ही कृती भारतीय राज्यघटनेच्या विरुद्ध असून त्वरित त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची निवेदनामार्फत मागणी केली आहे. निवेदन देतेवेळी अंबरनाथमधील महबूब कुरेशी, जावेद खान, अक्रम कुरेशी, वासिफभाई, अनवरभाई, अंबरनाथ MIM साबीरभाई, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटातील अंबरनाथ सरचिटणीस धनंजय सुर्वे, OBC अध्यक्ष विनोद शेलार व समस्त अंबरनाथ शहरातील मुस्लिम समाज उपस्थित होते.
अस्सलाम वालेकुम. मेरा नाम इमरान अब्बास खान, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष अल्पसंख्यक विभाग, महाराष्ट्र प्रदेश सचिव. आज ये सामने आके आपसे बात करने का मौका मिला क्योंकि नितेश राणे ने जो मस्जिद में घुस के चुन चुन के मारेगा, ऐसे अल्फाज जो यूज़ किए मुसलमानों के ख़िलाफ़, जिससे मुसलमानों को और मज़हब के लोगों को बहुत ठेस पहुंची. आज उसके ख़िलाफ़ पुलिस स्टेशन में ये अर्ज़ी हमने दी है और उसके खिलाफ उसके साथ साथ में पुलिस ने हमको रिसीट कॉपी दी हुई है. मैं ये कहना चाहता हूँ शायद नितेश को कि भाई, तू भूल गया होगा कि मुसलमानों ने इस देश की आज़ादी के लिए क्या किया. तू भूल गया मौलाना अब्दुल कलाम आज़ाद को, तू भूल गया खान अब्दुल गफ्फार खान को, तू भूल गया हमारे अब्दुल हमीद को, जो टैंकों के बीच में अपने आप को शहीद किया, अपने आप की कुर्बानी दी. और तू ये कैसे भूल गया कि मिसाइल मैन अब्दुल कलाम, जिन्होंने रॉकेट और बड़े बड़े मिसाइल बनाए. भाई, मुसलमानों ने इस देश को अपना खून दिया है और ये देश हमारा है. जिनको 1947 में जाना था वो चल जा चुके. ये हमारा देश है और संविधान हमको हक देता है अपनी बात रखने का. और मैं अपने सभी मुसलमान भाइयों को ये ताकीद करता हूँ, दरख्वास्त करता हूँ और विनती करता हूँ कि ये लोग जनसंघी लोग ये आपस में अब एक दूसरे मज़हब को लड़ाना चाहते हैं, भड़काना चाहते हैं, नौजवानों को भड़काना चाहते हैं कि माहौल ख़राब हो. तो कभी मराठा को OBC के साथ, कभी हिंदू को मुस्लिम के साथ. तो मेरी आपसे हाथ जोड़ के विनती है कि आप इनके बहकावे में बिल्कुल ना आए. आप अब सब्र रखें. सब्र का फल सबसे मीठा होता है और अल्लाह की ज़ात सब्र पर यकीन करती है, इसलिए सब्र रखें और इनको इनकी सज़ा ज़रूर मिलेगी.
जय हिंद, जय भारत.
शहरातील ताज्या घडामोडींसाठी संविधान सूत्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.